Hi family,
हाय.
झोप लागली का छेडा भाऊ?
माहितीच नाही पडलं कधी झोपलो आम्ही.
मी 6:30ला व्हिडिओ झाल्यावर बघतो तर सगळे मस्त झोपले होते.
6:30 वाजता आम्ही झोपलो.
मस्त नाश्ता करून केले.
नाश्ता झाला आता.
गाडी आहे ना, थांबलो.
आता थांबा, जेवून जा.
हो,
आई बघ ना, जायचंय.
गाडी आहे.
गुरुवारचं जेवण मस्त शाकाहारी शुद्ध.
नाही, काकूवाला जायला लागेल बहुतेक, नाशिकला जायला लागेल. आता थांबलो होता.
पण फोन केला का येतात तुम्ही, खरंच बरं वाटते.
Thank you so much Chhedabhai, Navale, Sunil, Bhagyashree, सगळ्यांना thank you. सोबत पूजाताई, श्वेता आणि आमच्या घरची सगळी फॅमिली मेंबर्स, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. खूप जण व्हिडिओ असे स्किप करून बघतात आणि कमेंट आल्यात प्रथाचे मामा मामी नाही दिसले.
हा,
आरामात बघा, दिसतील तुम्हाला प्रथाचे मामा मामी, सगळे होते.
सगळे होते, सगळे होते.
मामी येऊ शकला नाही कारण अजून वर्ष नाही झालं ना मामांना, त्यामुळे प्रथाची आजी नाही आली.
आई बाहेर नाही पण
मामा मामी आले होते आणि माझ्या मामाकडचे तर सगळेच आले होते. माझ्या मावशी काका होते, घरचे सगळे होते.
ते हिच्या पण माहेरचे होते, रंजिताच्या.
हा, सगळे.
तर बर्थडे खूप छान झाला, खूप एन्जॉय केला आणि असा शॉर्ट अँड स्वीट. अरे प्रथा,
बर्थडे काय करतो?
हा,
प्रथा, हिला एक झोप नाही.
काय बाबा बोलवतात
ए रात्री किती वाजेपर्यंत आपल्यासोबत होती?
आपल्यासोबत 1 वाजेपर्यंत होते.
नहीं ज्यादा,
नाही रे, जास्त असेल,
जास्त,
जास्त
1:30 बजे,
जास्त.
हा.
1 वाजता तर आपण रात्री इथे व्हिडिओ बनवत होतो.
1:30 1:45 था. अपन 2 बजे, ये 2 बजे गए अंदर
1:30 वाजेपर्यंत तिथे होता.
हा, 2 वाजता गेला ना आपण.
प्रतीक अपने साथ ही. हाँ, 2:30 वाजले आम्हाला झोपता झोपता.
सेट बर्थडे छान झाला.
शेटने पार्टी पण दिला मला.
हा, पार्टी पण छान झाली.
ये ये ये, अरे वा वा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
प्रथाला स्वप्न वाटत असेल आता काल काय घडलं ते.
अगं प्रथा, तुला बाबा बोलवतात ना, इकडे ये.
काचा जरा गुंडाळलेला.
प्रथा,
बाबा आवाज देतात. ते नाही बाबा, मोठे बाबा. हा सांगते, इकडे मोठे बाबा. हा हे बघ,
प्रथा, ए प्रथा,
हाय हाय, ऐका, काल हाय करत होती मस्त.
या ना, आ कर ना बाबा ना, ओ करायचं. प्रथा आतमध्ये का ओ असं बोलायचं, आ असं बोलायचं.
या हो. आज काय मूड नाहीये, अशी फक्त बघते एका
अजून चार्जिंग नाही झाली, चार्ज कमी झाली सकाळी सकाळी.
चार्जिंग नाही झालं.
हे बघ, नवलेच्या पोरीचं बारसं होतं तेव्हा सगळ्यांनी मेहनत केली होती. ओके, आता प्रतीकच्या पोरीचा बर्थडे आहे तर सगळ्यांनी मेहनत केली. ओवीच्या बर्थडेला सगळ्यांनी केली.
हो,
मग सुनीलच्या लग्नात पण सगळ्यांना करावी लागेल.
हा
करणार ना,
मग करणारच.
मग करणार
बोलवायला पाहिजे ना आम्हाला.
न हा बोलवायला पाहिजे.
मेन बोलावलं नाही, बोलावणार नाही तर कसं जाणार आम्ही?
घरी तर बोलवलं नाही आजपर्यंत कधी. लग्नाला बोलवशील ना सुनील?
तो शॉर्टकट लग्न करणार आहे,
कसं म्हणजे शॉर्टकट म्हणजे कसा?
म्हणजे बाहेर करणार आहे, मंदिरात मंदिरात पटणार आहे.
नाही, तो कोर्ट मॅरेज बोलला.
Court marriage.
Court मॅरेज बोला.
खर्चा बिर्चा का जरूरत टेन्शन नाही पालेगाव.
मतलब फोकट का पैसा नहीं वेस्ट करने का.
पार्टी आपण वेगळी करू. नाही, पार्टी आपण वेगळी करू ना.
हा.
पार्टी करू ना.
तर मंडळी आता झाली दुपार, छेडाभाऊ गेल्यात डोंबिवलीला आणि आता प्रतीक पण चाललाय. तू जेवणार नाही आज का?
नाही. शेर घास नहीं कभी खाता.
शेर घास नाही खाता, चिकन खाताय.
Only non veg.
आणि खा मस्त, आईने एवढं जेवण बनवलंय आज.
नाही.
जेव ना थोडासा, थोडासा प्रथासाठी, प्रथासाठी, प्रथासाठी.
नाही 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 नाही. No no means no. No means no.
No miss no. तुम्ही बघायचंय तुम्हाला जेवण काय बनवलंय? हा बघा, आपला संपूर्ण ग्रुप बसलेला आहे जेवायला.
हँगओव्हर उतरला का रात्रीचा?
आहे थोडं थोडं.
थोडा हँगओव्हर आहे अजून, झोप नाही पूर्ण झाली ना.
आहे.
झोप पूर्ण नाही झाली म्हणून.
आणि ह्या टोपामध्ये का आहे, विकत्री आहे की घरचा आहे बघूया आपण.
घरगुती जेवण.
दिसते ना बरोबर.
अच्छा, मसाले भात
मसाले भात, पुलाव म्हणा, मसाले भात, सगळ्या भाज्या टाकल्यात.
सगळ्या भाज्या टाकून बनवलाय. दाखव जरा खालची लेअर दाखव, चिकन आहे का सुनील बघतोय बघ जरा खालची लेअर काढ कल्याणी. हां, सगळ्यात खालच्या लेअरमध्ये काय
सुनील काय करणार पण?
नाही नाही सेम आहे.
काय नाही, हा
बटाटा आहे.
बटाटा आहे ना, बटाटा आहे बघ.
हो सुनील आहे त्याला सोय.
बटाटा खातो ना आता, आवडेल त्याला.
गरम गरम. हा
आवडेल, खाईल का सुनील?
आवडेल.
हिरवं तर काय दिसत नाही त्याच्यामध्ये.
पिवळा आहे,
लाल
काहीतरी दिसतंय.
लाल आहे.
लाल आहे, लाल मटार आहे ती.
काल चिकन चिली घेतली होती हॉटेलमध्ये प्रतीक, चिकन चिलीमधले चिकन खाल्लं, बाकी सगळं बाजूला काढलं. हे बघा.
एक पार्सल त्याला आधी लोणचं आणि चटणी
लोणचा,
अच्छा, जोडीला काय लोणचं आणि खारवड्या.
काय पाहिजे? चटणी खारवडे आवडते लोणचं ना चटणी.
चटणी.
एक बाबूला पण दे ना कल्याणी.
हा.
देतात मला करून आता.
अरे हे घे सोनू खा.
नाही भरवते भरवते, ते अख्खच तोंडात टाकते.
सोनू, तुला बर्थडे आठवतो कालचा?
ती हँगओव्हर झालेलं तिला.
नवलेच काय
प्रथा आली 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 या माझ्या बाबू, तो बर्थडे आठवतो कालचा?
आली आली. हा, आठवत आठवत.
आठवतो.
अजिबात रडली नाही हा, पण मानलं पाहिजे तिला.
नाही नाही नाही, रडली नाही, रडली नाही.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
सुनील सुधारल्या, चटणी घेतली.
अच्छा, चटणी घेतली, वा वा वा, छान छान.
हे घे नवलेश दादा.
इथंच आहे ना.
ते तू दे.
आपल्या मिरच्या पण तळायला पाहिजे होत्या ना.
दादा
हा,
हा, मिरच्या पण आई तळायच्या आहेत ना आपल्या.
तळायला पाहिजे.
हा ग, मिरची तळलीच नाही, ती आठवणच नाही.
तुला दाखवू, ही दाखव, हात लावते बघ. हा
त्याचं ते पाहिजे का काय?
हा
हे सोनू, ए प्रथा, ए प्रथा,
बाबू हा कर.
तुला करायचे लॉगिंग. Hi family, hi family.
ती चटणी नाही दिली मला.
Sonu मांडीवर येऊन बसला हळूच.
अच्छा.
लसूण चटणी आहे नाही ही मावशीवाली?
हा,
कशी आहे नवली चटणी?
मस्त आहे, झणझणीत एकदम.
छान आहे.
भात कसा झालाय भात?
हा भात सांगा रे कसा झालाय?
आता थोडा नाही खाल्लं.
सुनील सुनील सुनील.
छान झालं.
नक्की आळणी नाही झाला ना? मीठ आहे ना?
कल्याणी, दुबईची पॅकिंग चालू झाली का?
हा, हो,
अरे हो चालते. पासपोर्ट आलाय का तुझा?
पॅकिंग चालू झाली, पासपोर्टचा पत्ता नाही.
काढू काढू. हा, काढू आम्ही लवकर काढू.
शेठच्या मागे लागावं लागेल तुला.
हो खात राहा.
डॉक्युमेंट जमा करून ठेव व्यवस्थित आपण, नाही तर मग एक दिवस काढू वेळ आणि जाऊन येऊ सरळ.
चालेल.
पथाचा पण लागेल.
मग तिचा पण लागणार.
मग प्रथाचा पण लागेल. तर मंडळी, जेवण झालेलं आहे आमचं रात्रीचं. दुपारचं तुम्ही बघितलात, रात्रीचं पण जेवण झालेलं आहे. आणि आता आम्ही जरा गिफ्ट खोलतोय, कोणाचे काय काय गिफ्ट आले आहेत प्रथासाठी. हे बघा छोटं बाळ. तर आता मी गिफ्ट, हा हा कळलं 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 कळलं. चार सुळे आल्या तर सुळे दाखव, तुझे दात दाखव, लगेच उड्या मारायला सुरुवात. हा, तर आता काय काय आहे आपण गिफ्ट बघूया. हा काय काय तू तू खोल, तू खोल, तू खोल, तुझं चालू दे.
हा बघ असं माझ्याकडे. हा हा
हा काय
बघ मी आहे इथे बघ.
बघ असं.
अच्छा, हां, म्हणजे फक्त तुझ्याकडे बघत राहू असं.
हा.
हां, हे बघ
हे डक.
मला दाखव.
दे. हां, तू तुझ्याकडे दे. चलो नेक्स्ट.
प्रतीक आणि प्लास्टिक मी जमा करते बाजूला.
हां, आणि कालचा बर्थडे खूप छान झाला, मस्तच. म्हणजे ओवीचा पहिला बर्थडे आपण पडघ्याला केलेला घरी. आणि सॉरी मित्र, विसरलो. हां हां, ओवीचा घरी केला होता आणि हिचा पालघरच्या घरी केला.
ओवीचा पण तर घरीच केलेला पडघ्याला, पालघरच्या घरी केला.
चला पुढचं नेक्स्ट प्रतीक. कुठं काय काय झालं?
कट कट
कट कट
कटा कटा जायचंय.
कट कट जायचंय, कट कट.
कत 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 कत.
ते कालपासूनच बोलायला लागला कट कट.
हे टॉटॉईज.
हा.
अरे वा, मस्त, छान.
टॉटॉईज.
ए सेम असं उभीकडे पण होता ना टॉर्टोइज रॉयल.
कासव.
आताच काढून घेतलाय.
ए पण आता वापरायला काढतो.
ही सगळी खेळणी तिला कामाला येतील आता खेळायला.
किती?
तिची कल्याणी खेळणी सगळी जुनी झाली होती ना, ते बरंच झालं आता.
हो.
चल, सगळी खेळणी तिला परत खेळायला झाली.
नवीन घेणे आले.
त्यात पण काय वाचते.
ओ, मला कळलं टोटोइजला कसं उचलायचं.
नाही नाही, त्याच्यामध्ये दोरी आहे दोरी.
नाही नाही,
दाखव काय आहे.
माझ्या दोरी आहे.
अरे वा, मस्त.
अच्छा, आता हे काय
ड्रेस आहे.
ड्रेस आहे. आणि प्रथा कुठे गेली? प्रथा, प्रथा.
काय होता?
अरे वा, छान
छान आहे फ्रॉक.
मस्त.
छान, मस्त.
प्रथा, प्रथा, ऐ गेली वाटतं प्रथा. कल्याणी गेली का?
गेली गेली
आता गेली फिरायला.
गेली. चल मी पण चाललो.
गेली.
प्रथा पण गेली, मी पण चाललो. चल. नाही आज म्हणून नाही मत.
नाव लिहिलं.
द्या, मी खोलून देते तिला ते.
Can I the storage back up, please? Back up, back up.
तुला पाहिजे खेळायला?
किती खेळणी झाली प्रथाला खेळायला, मस्त मस्त.
ते पण फ्रॉकच आहे,
व्हाईट.
व्हाईट कलर आहे.
काय असतं का?
स्कर्ट, पॅन्ट पॅन्ट.
मस्त
पॅन्ट शर्ट,
थंडीसाठी असं.
आहे, किती छान आहे, मस्त ड्रेस आहे.
पॅन्ट शर्ट आहे, छान आहे.
गोड आहे ना?
हा.
बघू. अरे गरमीच आहे हे बघ.
आहे का नाही?
काय का,
आहे की
कलर.
काय झालं?
आणि मोठं आहे.
आहे ठेवून नाव लिहिलं.
ये,
चला.
काय झालं?
काय रे, काय ओ,
काय दाखव त्याच्यामध्ये. अरे वा.
काय?
या, तुमची
आईने दिलं तेच दिलं त्यांनी.
अरे
इच्छा पूर्ण झाली.
तुमची इच्छा पूर्ण झाली.
डबल इच्छा पूर्ण.
बरं झालं, चल.
राहू दे पॅक, आधी ते खराब होऊ दे मग.
आधी बरे वजन आहे, म्हणजे एवढं मोठं
हा
मोठे आहेत.
असेल.
हा, हे मोठावाला आहे.
हा, ते मोठा होणार.
आपल्या ज्योत्स्ना मावशीकडे आहे ना तसं असेल, तेवढं मोठं.
ओवीला म्हणजे तेच पाहिजे. हा,
हा ड्रेस.
नाव नाही ना.
त्यांनी पण तेच दिलं.
ए सेम.
ए सेम.
आया
तो मोठा आहे, हा छोटा आहे असं तो.
हा.
मी पण आणलं.
चला आई, तीन तीन झाले आता.
हा बघ ना, मला पण काय वाटलं ते एक दुसरा उगाच आणलं.
बाबू, तुझं काय चाललंय?
ए मस्त,
काय?
एज्युकेशन लॅपटॉप
काय आहे? अरे फ्रोझन.
हे तुझ्याच कामाला येणार आहे.
हे घे,
ठेवून दे बरं.
दोघी जणी मस्त खेळा त्याच्यामध्ये.
ठेवून द्या.
Doll set.
हा, मला पण.
वाव, मस्त मस्त.
आणि कपडे पण दिले तिथे.
तुम्ही प्रथा मोठी झाली का तुम्ही खेळा. अरे वा, छान आहे.
अरे वा, मस्त आहे ना.
मला ते ट्राय करू दे ना.
दुसरे आहेत आमच्याकडे.
बघ आलो खेळायला.
हे बघ ड्रेस मस्त पिंक कलर
अरे वा, मस्त फ्रॉक आहे.
बाबा हे बघ, मी जॉईन केलंय
आणि भरपूर मोठा आहे ग.
मस्त रे.
होय, आता खाली जाईल, खाली जाईल, खाली
फ्रॉक मस्त आहे ना?
बघू नको, भरणारा नाही मिळत,
जाईल आणि मस्त आहे ना बाबू?
खूप मोठं
मोठाच पाहिजे ना.
आहे.
आम्ही हे खेळण्याने दोघी मिळून मस्त खेळू. हा,
तिला पण शिकव हा सगळी खेळणी. आणि हे एक मोठं गिफ्ट आहे, त्याच्या केलं ओपन बघ,
मी हे गिफ्ट ओपन केलं
हे आहे.
तिन्ही पण तिकडे ओपन केलं, तिकडे पण चालू झाला.
आणि याच्यावर
तिचा पण खेळ चालू आहे. तिच्या नाही जरा कल्याणी हातात प्लास्टिक लागलाय तेव्हा
मस्त आहे, मस्त आहे, छान.
हात निघत नाही
ए हे बघ ओवी, हे बघ किती छान आहे डॉल.
मी कलची दिला.
नाही लबाड.
ए प्रथा, ही डॉल बघ किती छान आहे.
गेला तिकडनं तिकडनं.
अरे वा मस्त.
मस्त बाबू करतेस तू.
फॉरेनची आहे ती.
हा, फॉरेनचीच आहे.
हा, फॉरेनची.
फॉरेनची पाटलीन.
अशा पण होत्या आपल्या उईला पण होत्या ना, कुठे गेल्या काय माहिती.
वाव वाव, हिचे नाव मी मॅरी
बघू ग.
लिहिलं तिकडे.
ठेवणार. हिचं नाव मॅरी आहे.
ए बस,
बाबू, हिचं नाव काय?
ए कानातले पण छान घातले तिने.
मॅरी.
Shirt pant,
Shirt pant नाही ग, नाही नाही.
अरे वा, शर्ट आहे.
टी शर्ट आणि अच्छा डगरी डगरी
अरे ते डंगरी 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 डंगरी.
डंगरी डंगरी घेतले, मस्त घेतले,
डंगरी डंगरी.
मस्त आहे, सुंदर आहे.
सुंदर आहे.
बट आता नाही होणार ना,
मोठी होईल थोडं. नाही, मोठी आहे.
हे दुबईला घाल घातलं का बघा.
हा, हा, तेव्हा होणार.
दुबईच्या वेळेला होईल. हा, दुबईला मस्त वाटेल, थंडी पण असेल त्या वेळेला.
परफेक्ट होईल तो पण.
तू सगळे असेच ठेवून दे.
Next next. आणि खूप जणांना जयेश आणि जयेशची बायको म्हणजे प्रियंका दिसली नाही, तर आहेत व्हिडिओमध्ये आहेत.
लेट आले थोडेसे ते, थोडेसे नाही, जास्त लेट
त्याच्यामुळे.
नेक्स्ट.
आले.
चाची
खूप लेट आले ना.
हो, लेट आले.
चाची, मला ते दे ना, तो ब्लू वाला गिफ्ट.
हे बघ प्रथाच्या कामाचा आला.
एक
हा,
हा हे बरं आहे पथाला.
तिला फळांची ओळख द्यायची असे फळ.
हो, मी शिकव तिला सगळी फळं. हा,
हा,
दीदी शिकवेल ना, इकडे तोंड कर का तिथं.
ते बाबून भरून ठेवले ना ते.
हे वाचतं का नाही?
ते बघ, ते बघ, ते दीदी करते हे.
हे काय काय झाले?
टेडी येते.
टेडी
हे ध्रुवीने पाठवलंय माझ्या.
अरे वा, मस्त आहे रे टेडी. काय भारी घेतला.
डॉल आहे ती.
मस्त आहे ना, सुंदर आहे ना.
हे बघ, हे काय रे
हे बघ ना,
प्रथा, ते बघ काय.
प्रथा, हे बघ काय प्रथा, लवकर बघ, दाखव इथे, दाखव इथे.
आपण किती मस्त घेतलाय प्रथा.
छान आहे.
हे
बरोबर डायरेक्ट समोर
टेडी
एक टेडी दिले.
दोन केस पण बघ ना, काय भारी आहे ते.
हे बघ,
मस्त आहे रे हा फ्रॉक. किती छान आहे, कॉटनचा आहे.
आणि सगळे मोठे मोठे आणले आहेत ना,
कल्याणी, दुबईची शॉपिंग झाली. हा, टेन्शन नाही.
हे घे.
काहीच नको करायला तुला, सगळे मोठे मोठे आहेत.
हा कोणी दिला माहित ना मला, लिहिलं तर मिळत नाही.
ये ना इथं खेळ ना.
होय, टेडी दाखव.
अरे बाहुली आहे.
प्रिन्सेस.
प्रिन्सेस. वा,
खेळणीच खेळणी.
त्याच्यामध्ये ड्रेस आहे.
हे पण
उभी आता बाबूला घ्यायचा, बाजूला बसवायचं आणि खेळवायचा. हा, सगळी खेळणी.
मग काय तर.
हे काय आहे?
आजच्या ड्रेस असेल असं मला वाटतंय.
ड्रेस असेल.
वा, इथं खूप मोठा आहे.
ते छान आहे पण मस्त ड्रेस, एकदम कम्फर्टेबल आहे
हो, सुती टाईप आहे.
है ना? छान आहे.
पुढून दाखव, पुढून.
हा पुढूनच आहे, हा मागून.
जिचं बर्थडे गिफ्ट आहे तिला काही कळतच नाही, काय चाललंय तेच समजत नाही.
मागून मस्त बांधायला पण आहे बघ.
अजून ड्रेस.
हा कोणी दिला माहित नाही. हे पर्स आहे आणि त्याला हा सोबत हे आहे.
ए वा, मस्त, किती छान आहे.
दाखव मला पर्स.
बस दाखव तिला पहिले.
दुबईला जायची पण तसंच बहुतेक.
हे घे.
हा, सगळे होतील आरामात,
1.5 वर्षाची,
सगळे होते.
आरामात होतील.
1.5 वर्षाची होईल ना ती.
1.5 वर्षाची होईल ना.
खेळणी भरपूर आहेत प्रथाला आता खेळायला. अरे जांबाई आली, मम्माची कॉपी केली तू मोठ्या मम्माची.
सोनू एक नंबर. ये ये
आणि हे आमचे साहेब बघा. आणि हे आहे माझं ऑफिस छोटंसं. आता इथे सकाळचा उद्याचा व्हिडिओ अपलोड होत आहे. रंजिता आणि दुर्गाताईंनी जी धमाल केली आहे, दुर्गाताईंनी पार्टी दिली आहे, त्याचा तुम्ही बघितला असेल, नसेल बघितला तर लिंक इथे कुठेतरी डोक्यावर आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि व्हिडिओ बघून घ्या. धमाल व्हिडिओ आहे. Good morning.
Good morning.
आणि ओवी चालली आता शाळेत. आणि ओवी क्लायमेट किती मस्त झाले बघ, बाहेर बघ, पाऊस पडतोय पाऊस.
मला जरा छत्री घेतली आहे.
म्हणून मी तुला बसला नाही पाठवला आज, मी सोडतो नेऊन तुला. ओवी आता तुला गरम नाही होणार अजिबात. हे बघ पाऊस आला, चालू झाला परत. काय भारी वाटतंय ना. आणि हा सरळ रस्ता मंडळी जातो समुद्राकडे. ओवीच्या शाळेच्या बस 5 हा पडतोय, कर बंद.
बंद बंद नको करू. हा
ओवीच्या शाळेच्या ना हार्डली 4-5 मिनिटावरती समुद्र आहे. बस शाळा क्रॉस केली की समुद्र आहे.
बाबा, आपण एक काम करूया, आपण खूप लेट झालं, लवकर जातोय ना, तर जरा समुद्रात फिरूया, मग येऊया शाळेत.
हा असं खूप हुशार ग तू.
नाही बाबा, एक दिवशी तो एक बाबा एक दिवशी बोलला की ना आपण माझी फ्रेंड आणि ध्रुवी पण, मेहक आणि ध्रुवी पण आलेले ना, त्यांची बस लेट झालेली आमच्या गाडीत. तर ना तिथे बाबा बोलले चला आपण बीचला जाऊया, कारण की बीच तर शाळेच्या जवळच आहे, आणि घरी येऊया नवल्या आला मी शाळेला जाऊन.
पण मी तुम्हाला शाळेत सोडलं, मैं तो मजा कर रहा था. <laughs> आणि पाऊस बघा मंडळी चालू झालेला आहे, काय भारी वाटतंय. चला जाऊ शाळेत.
खूप जोराचा पाऊस येत आहे.
गुड मॉर्निंग. ओवीला शाळेत सोडून आलोय आणि आता पाऊस बघा जोरदार बघा पाऊस चालू झालाय. आता जातो घरी पटकन.
बोल कदा कदा.
गदा गदा नाही, टका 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 करते ती.
नाही, गद गद करते आता, गद गद.
कदा कदा.
तर मंडळी आलोय घरी आणि आता ह्या दोघांना वेळ नव्हता बर्थडेच्या दिवशी, फोटो काढायला पण वेळ नाही मिळाला.
एक पण फोटो नसला आमच्या.
नाही, हो, नाहीच आहे.
तर सगळ्यांची गिफ्ट दिली पण त्यांना गिफ्ट द्यायला पण वेळ नव्हता.
सगळं बिझी.
आता काहीतरी आणलेलं आहे गिफ्ट दोघांनी. काय आणलंय?
तेव्हाच आणलेला आणि ठेवला होता की देऊ आम्ही देऊ.
अच्छा दे ना, आता दे ना.
सुनील दे रे. कुठे आणलाय?
मसाला ते गद गद गद.
प्रथालाच दे. गदगद गदा.
प्रथाला दे, प्रथाला पण आहे बघ.
अच्छा दोघांचे दोन आहेत.
घे ना, हे घे प्रथा.
Happy birthday,
happy birthday. माझ्याकडून गिफ्ट तुला.
कोण बघ,
belated happy birthday.
वजन कोणता पहिले बघ.
ती पण असते.
माझा घेतला, माझा घेतला.
येस, देखील
हे वजन आहे, घेणार नाही तू.
हा, एक साईडला ठेवला घेऊन.
घे. कोणता पाहिजे?
दोन्ही आवडले, आता दोन्ही आवडले.
दोन्ही दोन्ही.
तो हातात येतो ना पटकन. हा खोलूया हा.
अरे छोटा है. वो हाथ पे रखी वो खोल उसको.
दुबईची तयारी झाली.
ते दुबईला जाताना कपडेच घ्यायची गरज नाही.
आई पण लांबा आणलाय बघ त्यांनी पण.
मस्त आहे.
वाव, दोन्ही ड्रेस लांबेच आहेत.
ए, फेकायचं नाही.
वा,
शर्ट पॅन्ट आणले.
वो क्या लिखे है?
शर्ट पॅन्ट आणली सुनीलनी.
बटरफ्लाय
बटरफ्लाई.
हे कोणाचा? सुनील.
सुनील, सुनील,
हे पण हे सुनील दादा.
हे सुनीलच.
सुनील दादा.
ती पण लांबीच आहे पॅन्ट का?
हो,
हो.
शॉर्ट वाली आहे.
शॉर्ट आहे,
हे शॉर्ट आहे.
लांबे
शॉर्ट आहे.
एक लांब घेतला, एक शॉर्ट घेतला.
3-4 3-4 आहे वाटतं.
सुपर छान आहेत, मस्त आहेत.
ते पण नाही, शॉर्ट आहे.
छान आहे, मस्तच आहे.
घालायला
वा,
आता हे फोडायचं.
आता नवलेश मामा.
बोल. हा. गिफ्ट काय घ्यायचं ते लफडा असतो. काय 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 नाही, घरात सगळं आहे ना.
काय घ्यायचं?
तेच तर सेम असते ती.
कपडे घेतो.
ये
आई, याने पण शर्ट पॅन्ट घेतलाय. नाही, फ्रॉक आहे.
कपडेच कपडे गल्ल्याने घ्यायलाच नको तुला कपडे.
कपडेच कपडे द्यायलाच नको.
दुबईला घ्यायलाच नको कपडे.
वा वा,
वा, ते तर फॅशनशीर आहे.
होईल ना? होईल की छोटा होईल?
हे आपण गोव्याला घालून जाऊया.
बुर्ज खलिफावर जा <laughs> दे घालून.
<laughs>
छान छान छान, मस्त.
आवडली पॅन्ट? पॅन्ट आवडली तिला. वा, thank you बोल.
Thank you बोल मामाला, thank you बोल दादाला, thank you बोल.
गदा गदा कर, गदा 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 गदा
Thank you बोल, thank you बोल. काहीतरी बोल ना तोंडात ना.
कदा कदा बोल ना.
गदा गदा बोल.
हा बोल.
गदे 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 गदे.
हो हो हो, thank you. आता ठेवूया. Thank you बोल दादाला. दादाला मामाला thank you बोल.
नाही बोलणार.
गदा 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 गदा.
तिला रस्सी मिळाली खेळायला.
आता वाजले दुपारचे 2:30 आणि आज वार कुठला आहे?
फ्रायडे.
शुक्रवार. तर मंडळी सिंगापूर मलेशियाची ट्रिप जाणार आहे आपले 20 ऑगस्टला आणि फॅमिली ट्रिप असणार आहे. ओवीचा बर्थडे तिथे सेलिब्रेट करणार आहोत आम्ही. तर सगळ्यांना पार्टी जे पण येतील त्यांना. आणि तिचा जन्म झाला होता जन्माष्टमीच्या दिवशी. मग इथे जन्माष्टमीच्या दिवशी परत बर्थडे सेलिब्रेट करणार गोशाळामध्ये वगैरे आम्ही दरवर्षी जातोच. तर कॅलेंडरप्रमाणे 25 ऑगस्ट तिची बर्थडे आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसते आपण सिंगापूर मलेशियामध्ये ऑलमोस्ट सगळ्या साईट सीइंग आहेत. 3 नाईट सिंगापूर आहे, 3 नाईट मलेशिया आहे. डेली ब्रेकफास्ट, लंच, डिनर आहे. AC coach for all transfer. एक इंडियन मराठी, हिंदी किंवा English speaking expert tour manager असणार आहे. एक तिथला लोकल गाईड पण असणार आहे. 2 गाईड असणार आहेत. सोबत आम्ही आहोत, मी रंजिता आहेच. साईट सीइंगमध्ये आपण Gardens by the Bay, Singapore city tour करणार आहोत, युनिव्हर्सल स्टुडिओ करणार आहोत, नाईट सफारीला जाणार आहोत, Sentosa Island with cable car ride. ह्याच्यामध्ये बघा किती साऱ्या गोष्टी आहेत, तुम्ही वाचू शकता स्क्रीनवर. कोलालमपूरची मलेशियामध्ये कोलालमपूर सिटी टूर करणार, KL tower पाहणार आपण, बाटू केव्समध्ये पण जाणार, जे आम्ही मागे मलेशियामध्ये दाखवलं होतं. Genting Highland with cable car ride हे एक सगळ्यात भारी आहे. केबल कार राईड करायचे गेंटिंग हायलँडला जायला, तिथे पूर्ण दिवस आपण असणार आहोत. सोबत आपण ॲक्वेरियम पाहणार आहोत मलेशियामध्ये. तर खूप धमाल ट्रिप असणार आहे सिंगापूर मलेशियाची. 7 दिवसाची टूर आहे. प्राईस आहे 1,19,900 रुपये. आता जर सिंगापूर जरी नुसती आपण सिंगल करायला गेलो तरी 1 लाखाच्या वर जाते. तर इथे 1,19,900मध्ये दोन देश होत आहेत, मलेशिया आणि सिंगापूर. आणि जगातली टॉपची एअरलाईन सिंगापूर एअरलाईन, जी डबल डेकर, तुम्हाला माहिती नसेल सुनील नवलेश, डबल डेकर फ्लाईट आहे, खाली आणि वरती अशी फ्लाईट असते सिंगापूर एअरलाईनची. तर त्याच्यामध्ये आपण सीट बुक केलं आहे, तो एक एक्सपिरियन्स वेगळाच आहे, खूप एक्सपेन्सिव्ह असते ही फ्लाईट. त्याच्यामध्ये खाणं पिणं, पिणं म्हणजे ड्रिंक वगैरे सगळं इन्क्लूड आहे आपल्या पॅकेजमध्ये, जाताना पण आणि येताना पण. तर ही जी सिंगापूर मलेशिया ट्रिप आहे स्पेशल आहे सिंगापूर एअरलाईननी, तर नक्की बुक करा. तुम्ही जर प्लॅन करत असाल, खूप स्वस्त आहे बाकी कंपन्यांपेक्षा. ह्याचे सेम पॅकेज जे आहे ते 1,45,000पर्यंत आहे टॅक्स पकडून, आणि आपलं ऑल इन्क्लुसिव्ह 1,19,900 आहे. आणि ओवीचा बड्डे पण आहे, तर ओवी, मी आणि रंजिता आहोत सोबत. तर नक्की फोन करा 9170703970वर माहिती घेण्यासाठी. आणि खूप कमी दिवस राहिले आहेत, 20 ऑगस्टला, 20 ऑगस्टचं डिपार्चर आहे. तर जितक्या लवकर फोन करा तितकं चांगलं, कारण 30 सीट आहेत फक्त आणि त्याच्यापैकी कालच्या दिवसामध्ये 8 सीट बुक झालेले आहेत. तर आता फक्त 22 सीट शिल्लक आहेत. पटकन फोन करा आणि तुमची सीट बुक करा. त्याशिवाय आपली दुबई फॅमिली स्पेशल आहे दिवाळीमध्ये, 7 नोव्हेंबरचं डिपार्चर आहे, त्याची पण काल बुकिंग झाल्या, त्याच्यामध्ये पण दुबई विथ अबुधाबी करतोय. त्याशिवाय लेडीज स्पेशल बाली आहे 22 सप्टेंबरला, ते रंजितासोबत आहेत. या सगळ्या तिन्ही टूरमध्ये रंजिता आहेच, तर बालीसाठी पण तुम्ही इन्क्वायरी करू शकता, ओनली फॉर लेडीज. तर सिंगापूर मलेशियाची टूर लगेच बुक करा, कारण खूप स्पेशल आहे, एकदम प्रीमियम एक्सपिरियन्स मिळणार आहे तुम्हाला. तर कॉल करा 9170703970वर. तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता पुण्याच्या व्हिडिओसोबत. रंजिता आणि ओवीने अजून काय धमाल केले ते पाहूया आपण. आजच्यासाठी बस इतकंच, भेटूया उद्या. Bye bye.